मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत देवशयनीला आपल्याला कुठले उपाय करायचे. तर देवशयनी एकादशीच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर विष्णू भगवानांची आपल्यावर कृपा व्हावी यासाठी आपल्याला कुठले उपाय करायचे. तर या दिवशी विष्णू भगवानांची आपल्यावर कृपा व्हावी यासाठी आपण विष्णू भगवानांच्या मूर्तीवर, श्रीकृष्णाच्या मूर्तीवर, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर आपण दुधाने, दह्याने, मधाने, घी आणि शहद असे जर आपण पंचामृताने रुद्र अभिषेक केला श्रीकृष्णाचा आणि श्रीकृष्ण भगवान, विठ्ठल रुक्मिणी भगवानचा या तुम्ही विष्णू भगवानांच्या मूर्तीवर, तर आपल्यावर विष्णू भगवानांची कृपा होईल, विठ्ठल रुक्मिणीची कृपा होईल. नुसतं विठ्ठल विठ्ठल सुद्धा या नावाचा जप केला त्या दिवशी, जय श्री हरी या नावाचा सुद्धा जप केला तरी विष्णू भगवान आणि विठ्ठल भगवान हे आपल्यावर प्रसन्न होतील. या दिवशी आपल्याला वि-, विठ्ठल रुक्मिणीची आरती सुद्धा करायची. या दिवशी आपल्याला आपला देवघराचा जो देव्हारा आहे तो चांगला स्वच्छ करायचा आहे आणि या दिवशी आपल्याला देवघरामध्ये आपल्याला श्रीकृष्ण भगवानांना चांगले वस्त्र, पितांबरीधारी वस्त्र त्यांना घालायचे आहे. नैवेद्य, पिवळी मिठाई, पिवळे वस्त्र, धूप दीप जाळायचा आहे. जय श्री हरी या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. या दिवशी आपल्याला तुळशीची सेवा करायची. तुळशीजवळ आपल्याला दिवा लावायचा आहे. एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुळशीपत्र आपल्याला एक दिवस अगोदरच तोडून घ्यायचे. जर आपण तुळशीपत्र एक दिवस अगोदर तोडून घेतले आणि दुसऱ्या दिवशी आपण एअरटाईटच्या डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवले आणि दुसऱ्या दिवशी आपण विष्णू भगवानांना टिक टिळा लावतो, अष्टगंधक लावतो, त्यावेळेस आपल्याला तुलसी दल त्यांच्या कपाळाला लावायचे. काल कारण की तुळशी ही त्यांची माता आहे आणि तुळशीवर त्यांची खूप प्रीती आहे. जो कोणी तुळशी दल तुलसी दल विष्णू भगवानांना अर्पण करतो त्यांच्या त्या व्यक्तींच्या सर्व इच्छा कामना लवकरात लवकर पूर्ण करतात आणि विष्णू भगवान अजून आपल्यावर प्रसन्न होतात, वैकुंठ लोकाची प्राप्ती होते. देवशयनी एकादशी तुम्ही चोवीस एकादशांमधून कुठलीही एकादशी नाही केली, पण या देवशयनी एकादशीची तुम्हाला व्रत करायचे, व्रत कर कथा करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी याचे पारण मुहूर्त सोडायचे. सकाळी साडेपाच ते साडेआठ वाजेपर्यंत पारणाचा मुहूर्त आहे, तर या काळामध्ये तुम्हाला पारण मुहूर्त तुम्हाला सोडायचा आहे. प्रदोष हा या दिवशी दुसऱ्या दिवशी नाही आहे, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी येणार आहे. प्रदोष या वेळेस एकादशीच्या दुसऱ्या दिवशी येत नाही आहे, तर आपली एकादशी झाल्यावर लगेच प्रदोष येतो, पण या दिवशी एक दिवस गॅप आहे आणि मग प्रदोष येणार आहे. तशी मी तुम्हाला आणखी माहिती देऊनच देईल, तरी पण तुम्ही हे अशी सेवा विष्णू भगवानांची करायची. तुळशीपत्र विष्णू भगवानांना अर्पण करायचं आहे आणि ते तुळशीपत्र आपण आपल्या लॉकरमध्ये सुद्धा ठेवू शकतात. या दिवशी संध्याकाळी तुळशी समोर सुद्धा दिवा लावायचा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. या दिवशी विष्णू भगवानांना आपल्याला जल अर्पण करायचं आहे. जल जे जल तुम्ही घेणार त्यात साखर, तीळ, दूध टाकून एक लांब वातीचा दिवा लावायचा आहे, कारण पिंपळाच्या वृक्षामध्ये विष्णू भगवानांचा वास राहतो. साडेचार वाजता सुद्धा तुम्ही जर दिवा लावला तर त्यावेळेस लक्ष्मी नारायण पिंपळाच्या झाडाखाली विराजमान राहतात. श्रद्धा आणि विश्वास पाहिजे की इथे हे देव वसलेले. जर जिथे श्रद्धा आणि विश्वास राहिली तिथे सर्व काही कार्य आपले निर्विघ्नपणे पार पडतात. तर तुम्हाला जर घरात कटकट वगैरे होत असेल, या पितृदोषामुळे तुम्हाला काही कारणास्तव घरात चिडचिड वगैरे होत असेल, पूजाला तुमचं मन लागत नसणार, तर या देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली एक लांब वातीचा दिवा लावा. म्हणजे आपल्या पितरांसाठी, म्हणजे घरात चिडचिड जे होत असेल तर ती चिडचिड तुमची होणार नाही. तर पुढच्या अजून एक सण येत आहे आपला गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची सेवा करायची. तर कुठ काय करायचे गुरूंची सेवांमध्ये, म्हणजे दररोज स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय तुम्हाला पठण करायचे, तारक मंत्राचं अकरा वेळा पठण करायचे, विष्णू सहस्रनामाचं पठण करायचे, पुरुष सूक्ताचं पठण करायचे, स्त्री सूक्ताचं पठण करायचे, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, कमलात्मक मंत्र असे तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी या सेवा करायची आहे. कुमकुम मार्चन सर्वांनी करायचे आहे. जर श्री यंत्र नसेल तर एक सुपारी घ्यायची, सुपारीवर कुमकुम मार्चन नक्की करा. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः असे करून तुम्ही कुमकुम मार्चन करा आणि ते कुंकू एका डबीत जमा करा. माणसं बाहेर जाता, मुलं बाहेर जाता, काही शुभ कामाच्या वेळेस तुम्ही तो कुंकू कपाळी लावून जायचं, कारण की कुंकूमध्ये जागृत शक्ती जास्त असते आणि ते लावल्यानंतर आपल्या मनात, आपल्या शरीरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते. म्हणून दर पौर्णिमेला कुंकुमार्चन करायला विसरू नका. पौर्णिमेच्या दिवशी दुधाच्या वस्तूने जी काही पदार्थ बनलेले असेल तर दुधाच्या वस्तूने पौर्णिमेच्या दिवशी काही खीर बनवायची, मखाण्याची खीर बनवायची, तांदळाची खीर बनवायची, ती माता लक्ष्मीला आणि विष्णू भगवान भगवानला अर्पण करायची, शिवाला अर्पण करायची, कारण की खीर ही माता लक्ष्मी अन्नपूर्णाचा वास आहे. म्हणून ज्या दिवशी ज्या घरामध्ये खीर बनते तेथे माता लक्ष्मी साक्षात विराजमान राहतात. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला या सेवा सुद्धा करायच्या. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण करायचं. जर खूप काही दरिद्रता असेल, पैसा तुमचा इकडे आला इकडे जात असेल, पैसा घरात टिकत नसेल तर घरच्या घरी सत्यनारायण करायला सुरुवात करा. तर घरच्या घरी सत्यनारायणची व्रतकथा सुद्धा ऐका आणि थोडासा प्रसाद म्हणून सत्यनारायण भगवानला अर्पण करा. पोथी वगैरे झाल्यावर तुम्ही तो प्रसाद घरातच खा, बाहेर तो प्रसाद तुम्हाला द्यायचा नाहीये. घरच्या घरी तुम्ही सत्यनारायण सुद्धा करू शकता. सत्यनारायण करणं पौर्णिमेला अत्यंत चांगलं राहतं. या कलयुगामध्ये दरिद्रता दूर करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं व्रत म्हणजे सत्यनारायण भगवानचंच आहे. म्हणून का म्हणतात की सत्यनारायणचा प्रसाद हे व्रतकथानंतरच आपण घेतला पाहिजे. तर सत्यनारायणचा प्रसाद पण तीन हिस्से अगोदर तुम्हाला या ठिकाणी ठेवायचे आणि मग आपण ग्रहण करायचे आहे. तर तीन ठिकाणी कुठे कुठे ठेवायचे? सत्यनारायण झाल्यानंतर पहिला हिस्सा गाईचा, दुसरा हिस्सा तुळशीचा, तिसरा हिस्सा सत्यनारायण भगवानच्या आपल्या देवघरात आणि चौथ्यांदा जो हिस्सा आहे म्हणजे तो आपण घ्यायचा आहे, आपण प्राशन करायचा आहे. अगोदर तीन हिस्से काढायचे तुम्हाला तीन जणांसाठी, गाईसाठी, तुळशीसाठी, सत्यनारायण भगवानसाठी आणि मग आपण ग्रहण करायचं आहे. तर अशी पौर्णिमेला सुद्धा तुम्ही ही सेवा छोटी मोठी करू शकता.